मित्रांनो, देसाई गावमध्ये आलोय, बिनजोड शर्यतीचा प्रकार आणि या प्रकारात मथुरची एक मोठी क्रेज आहे, तुम्ही बघू शकता. आणि एक बैल काय कमवून देतो एका मालकाला ती ह्याच्यावरनं प- आपल्याला दिसतंय. तर आपण काय काय प प्रेक्षकांची प्रतिक्रिया घेऊया. खूप गर्दी आहे इथं. इथं बा इथं जोड आहे, ए वन जोडी, ए वन जोडी बघू शकता, मथुर आणि बकासूर साहेब. एकच मिनिट, हा काय सांगाल? बोर्ड आणलाय, बोर्ड काय बोर्ड आणलाय, काय सांगाल?
मस्त वाटतं, मथुर फॅन आहे, मथुर फॅन.
हा आणि बकासूर पण.
दोघं बिंदोडचा बादशाह एक हजार एक मथुर.
अजून एक अजून fan fan following fan following अजून एक अजून एक फॅन फॉलोईंग बघू शकता, बघू शकता. अं, तमाम महाराष्ट्राची इच्छा आहे सोन्या आणि मथुर एकत्र पळायचं, भाई भाई, आणि प्रचंड क्रेज आहे या सगळ्याची. काय बघ काय सांगाल?
वडकीचा भाष्य बॅनर ज्यांनी सुरुवात केली आपला असा निलेश ढुले कुठे आपला निलेश?
हा भरपूर भरपूर क्रेज आहे इकडे, इकडे बघू शकता मथुर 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 बरोबर बरोबर बघू शकता, मथुरची क्रेज आहे, सगळी क्रेज असती बघू शकता.
वडकी गाजवली त्या बॅनर गाजवायला.
तर अशी क्रेज आहे, बोलून देणं पॉसिबल नाहीये, पण लय क्रेज आहे आणि आवर्जून ही क्रेज दाखवण्यासाठी आलोय. अ, अजून एक आवडती जोडी म- बिनजोड प्रकारातील तीन वर्ष अख्खं मुंबई हलवत होतं या दोन वाघाने, हलवलं होतं या वाघाने, ब- मथुर आणि महबूब. आणि इकडं चाहते आहेत बघा, अशी
एक एक मुला एक आम्हाला बोलायचं होतं फक्त. आमची आज एवढी इच्छा आहे ही फक्त ही जी जोड आहे ना ती आज आम्हाला पळाली पाहिजे. आमच्या प्रेक्षकांची एवढीच इच्छा आहे.
होईल कधीतरी शंभर टक्के होईल आणि सर्व प्रेक्षकांना
राहुल दादा राहुल राहुल दादा आणि अ, अ, जयेश दादांना एवढी विनंती आहे की आम आमच्यासाठी ही एक एकदा ही जोड पळवावी, ही त्यांना आमची एक नम्र विनंती आहे मनापासून.
बघा मित्रांनो, सगळ्याची इच्छा आहे, प्रयत्न बघू शकता. आज गर्दीत शिरलोय. मथुरला मथुरला दाखवणं प- म्हणजे पॉसिबलच नाहीये, कारण एवढी पब्लिक आहे, फोटो काढण्यासाठी गर्दी होते. तर ही क्रेज आहे बघा बैलाची, बिनजोड प्रकारात एखाद्या बैलाची एवढी क्रेज असणं हे खूप मोठी गोष्ट आहे. बघा ही सर्व पूर्ण लोक आणि इकडं बघू शकता, बघू शकता. तर अशा पद्धतीनं क्रेज आहे. तर बिनजोड प्रकारात एक बैलाची क्रेज आहे आणि महाराष्ट्रातील सगळ्यांचीच इच्छा आहे बघा मथुर सोन्या पळावे, त्याच्यानंतर अगोदर पडलेले मथुर महबूब असेल, बकासूर मथुर असतील, अशी सर्वच नंदी पळत असतात आणि एक चांगल्या प्रकारचे यश मिळवत असतात. हे प्रेम मला हा व्हिडिओ दाखवण्याचं कारण बैलगाडा क्षेत्र ही एवढं मोठं झालेलं आहे बघा, जिकडं <coughs> जिकडं बघल तिकडं आत्ता प्रेक्षकांची गर्दी आणि एखाद्या नेत्यालाही लाजवेल मी म्हणेल त्याच्यापेक्षा जास्तही बैलांचं फॅन फॉलोईंग व्हायला लागले. ही बैलगाड्याची क्रेज वाढत आहे आणि ह्या क्रेजसाठी सर्व फॅन्स जे आहेत सर्व बैलांचे, त्यांचं मी पहिल्यांदा आभार व्यक्त करतो. ही शर्यत मोठी झाली ते प्रत्येक बैलाच्या चाहत्यामुळं, त्यामुळं त्या चाहत्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मी सलाम ठोकतो. तुम्ही आहे म्हणून बैलगाडा क्षेत्र आहे, असंच बैलगाडी क्षेत्रावर प्रेम करा आणि असंच बैलगाडी क्षेत्र मोठं करत राहा. पुन्हा एकदा बघा हा बिनजोडचा थरार. मित्रांनो मथुरची क्रेज बघितली बघा, बकासूरची क्रेज. मित्रांनो हे कमवलं ह्या बैलांनी, एखाद्याला म्हणजे एका मोठ्या सेलिब्रिटीला लाजवेल अशी प्रसिद्धी बघा. फोटो प्रत्येकाच्या हातात बॅनर आहे आणि असंख्य बघा लोक कडन आलेत. ही क्रेज आहे ह्या आपल्या सगळ्या आवडत्या बैलांची. बैलगाडा शर्यत मोठी होते तुम्हाला सांगितलं मग अशी मथुरची क्रेज दा दाखवली, आता बकासूरची क्रेज बघा किती आहे. आवर्जून क्रेज दाखवण्याचं कारण की हे बैलगाडा क्षेत्र किती मोठं झालं हे तुम्हाला दाखवतंय. पहिलं एखादी नंदी पळाला तरी थोडीफार चर्चा होत होती, आज हिरो झालेत हिरो बघा, हिरो झालेत. गराडा बघा, फोटोंचा गराडा बघा एका बैला बैलाच्या इर्द गिर्द. मला वाटते ही येणाऱ्या युगाची नांदी आहे. बैलगाडा क्षेत्र एवढं मोठं झालंय ह्याचं प्रतीक हे आहे बघा. अशी गर्दी बघ बघितली नाही बैलासाठी बघा, तुडुंब गर्दी, फॅन्स, सगळ्या गोष्टी इंटरेस्टिंग आहे बघा. आणि ते आपणच एकदा काढलेला हा फोटो आहे मथुर आणि बकासूर समोरून काढलेला तो व्हिडिओ. आपलं स्वप्न होतं ही दोन बैल एकत्र यावी, आले दोन्ही मालकांचंही अभिनंदन आणि ते पूर्ण झाले. आणि बघा एकत्र, आणि ही क्रेज आणि ही मित्रांनो थरार आहे बिनजोडता. सर्व नंदी आपल्या मालकासाठी पळत असतात आणि प्रत्येक मालकासाठी आपला नंदी हा सेलिब्रिटी असतो, गावासाठी सेलिब्रिटी असतो, तालुक्यासाठी असतो सेलिब्रिटी. असं प्रेम प्रत्येकाला भेटो अशी आपण प्रार्थना करू.